हाय, हॅलो, नमस्कार. मी श्वेता जोशी, Shweta World YouTube चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज एक गोष्ट मी तुमच्यासोबत व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करत आहे. Just wait. ही गणपतीची मूर्ती जी मी घरी कंप्लीट केलेली आहे रंगकाम करून, आणि याची सुरुवात बाबांनी केलेली होती. त्यांनी रंगकाम करायला सुरुवात केली होती. चॉकलेटी रंग जस्ट त्यांनी एक हात मारून ठेवलेला होता आणि हे पूर्ण करण्याचं काम मी केलेलं आहे. आणि आयुष्यात पहिल्यांदा मी गणपतीची मूर्ती अशी रंगवलेली आहे. आणि या मूर्त्या जर तुम्ही बघत असाल तर आजकाल या लोप पावत चाललेल्या आहेत, कुठे तुम्हाला अशा दिसणारही नाहीत. आजकाल सगळ्या रेडीमेड फ्रेम्स असतात. सो ही एक्सपेरिमेंट किंवा हा ट्रायल माझा खूप चांगल्या प्रकारे झाला. टाकाऊपासून टिकाऊ एखादी गोष्ट कशी करावी, त्याचं जतनीकरण, नूतनीकरण किंवा ती पुढे कशी न्यावी आणि ती वास्तू कशी जपावी, तर हा अनुभव मी तुमच्यासोबत शेअर करते आहे.
फ्रेमची खूप प्रकारे आमच्याकडे आठवण आहे, कारण ज्या वेळेला डोंबिवलीहून बदलापूरला आम्ही ज्या वेळेला शिफ्ट होत होतो, माझं वय वर्ष तीन चार वर्ष असेल, सो त्यावेळेला डोंबिवलीला मार्केट बसायचं. वेस्टला ईस्टला रस्त्यांवर लोक असे मोठमोठ्या मूर्त्या म्हणा किंवा चिनी मातीची भांडी वस्तू, सो अशा प्रकारे लोक विकायला घेऊन बसायचे. आता तसलं काही दिसत नाही आता मार्केटमध्ये, कारण जेव्हा तुम्ही जाता आता सगळे मॉल सिस्टम आलेले आहेत, तेव्हा काही मॉल आणि या गोष्टी नव्हत्या आपण जेव्हा लहान होतो त्यावेळेला. सो त्यावेळेला बाबांनी ही मूर्ती किंवा ही फ्रेम या वेळेला अशी घेतलेली होती. जे एशियन पेंट्सचे कलर्स आहेत, तर हे तुम्ही जर तुमच्या घरात फ्रेम असेल कुठल्याही देवाची अशा पद्धतीची, तर तुम्ही त्याला घरातल्या घरात रंगारंगोटी करू शकता. आणि जुन्यातनं नवीन एखादी वस्तू कशी बनवायची हे जुन्या काळच्याच लोकांना कळतं बरं का. नाहीतर अनेक जणांनी आम्हाला असं सुद्धा सल्ले दिले जेव्हा आम्ही ही फ्रेम शिफ्ट करत होतो त्यावेळेला, जुन्या झाले सामान, पंचवीस सव्वीस वर्ष या सगळ्या गोष्टींना होऊन गेलेले, टाकून द्या, त्याची काही व्हॅल्यू नाही आहे, हे रद्दीमाल असतो. पण नाही, काही वेळेला काही गोष्टींशी आपल्या या ज्या आठवणी असतात त्या खूप अशा बांधून ठेवलेल्या असतात आणि त्या आपल्याला सोडता सोडवत नाही. फ्रेम छान अशी स्वच्छ धुवून पुसून वगैरे त्याला सगळी जी काही माती वगैरे बसली असेल ती फक्त मी स्वच्छ करून ठेवली होती. मला एक दिवस म्हणाले की याला आपण रंगरंगोटी करूया, मी मार्केटमधनं याचे कलर्स आणतो विचारून की याला कशा पद्धतीने करतात. आणि मला खूप कुतूहल होतं हे रंगवण्यासाठी, कारण मी लहानपणापासून गणपती जसे जवळ येतात त्यावेळेला गणेश कला केंद्र आपण जागोजागी बघतो की ज्या वेळेला गणपतीच्या फ्रेम्स मूर्त्या मोठमोठ्या बनवल्या जातात, त्या रंगवल्या जातात, त्याचं कोरीव काम केले जातं. कुठेतरी दुकानाच्या इथे थांबून मी खूप कुतूहलाने ते रंग कसे देतात, त्या मूर्त्या कशा घडवतात हे मी बघत असते किंवा मी त्या काही ना काहीतरी ती क्षणचित्र कॅप्चर करत असते, टिपत असते माझ्या कॅमेरामध्ये. सो मला त्या सगळ्या गोष्टी आवडत होत्या आणि मी कधीच असं कुठल्याही मूर्तीला किंवा हे रंगकाम केलेलं नव्हतं. सो मी हे बाबांमुळे करू शकले आणि बाबांनी मला दाखवलं, कारण मी जेव्हा त्यांना पहिल्यांदा विचारायला गेले त्यावेळेला ते बट ऑब्व्हियसली बाबा आहेत त्याच्यामुळे ते असे भस्कन ओरडले, तू तर कधी ते काय करायला जाऊ नको, मी करतोय ना ते रंगरंगोटी, तू गप शांत बस, मी करतोय ना. तर मग मी म्हटलं की पण मला पण करायचं आहे, मला आवडतं, मला एकदा तरी करून बघायचं हे रंगकाम की कसं मला जमतंय का, मला येईल का, अशा पद्धतीमध्ये. सो त्याची आपण एखादी व्हिडिओ पण करून टाकू शकतो. तर मग मी करायला सुरुवात केली. हम्म, आमचा सुपरवायझर जागा झाला आणि असं असं बघत त्यांचं सुरू झालं की आपण काय करतोय, कसं रंगवतोय. मग मी त्यांना म्हणलं जे जे आता पॅचेस बाकी आहेत, तुम्ही अर्ध काम केलं, आता ते मी पूर्ण करते.